हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना शुभ सकाळ. मस्तपैकी झालंय वातावरण. घरापुढं हो कसं गार सावली पडली, ट्रॅक्टर फिक्टर मस्तपैकी लावलाय. आणि आमच्या छेकबाच्या घरी काय कोण नाही आज, सगळे गँग देवाला गेले गावात. आणि आबा बी गेल्या दूध घालाय, अनुभव गेला दूध घालायला, कोण नाही घरी बाकीचं. सगळ्यांचं नियोजन चाललंय मस्तपैकी. आणि मी बघतो बदमाला एक दोन बदमा दोन तीन पिकल्यात का काय होत्यात. आणि मी बी पावसा पाण्यामुळे निवांतच आहे, विषय काय नाही. आणि मस्तपैकी झालंय असं वातावरण. हो का, तुम्ही ह्या वातावरणाची नोंद घ्या. कसं आहे, ऊन पडले मस्तपैकी. सकाळ सकाळ आवरून गँग गेले गावात. आणि मला एक दिसले पिकलं बदाम. हो, आता मी मारतो ह्याच्यावर ताव. मस्त लागतात, गोड आहेत. हे आमच्या आमनाच्या झाडाचं आहे, लय जुनं झाड आहे. लय नाही का, पण दहा वर्षाचं असेल, दहा वर्ष जुनं. ह्याची तुम्ही नोंद घ्या. आज मस्तपैकी ऊन फी पडलंय. हळद बरं का, वर बी चांगली पिकलेत आता, लागलीत पिकाय बदम. आता मी असं काढण्याचा प्रयत्न करतोय बघा. हो याय नाही की खाली फाटा त्या मायला. हो का, दिसली का तुम्हाला? हो का, आहेत म्हण मित्रांनो बदम पिकली, आवडतात. बदम खायचा विषय वेगळा आहे हो. फाटा वाकिवलाय खाली, मोबाईल धरलाय वर, विषय केलाय खोला, आता घेतला खाली. बदम खायचा नाद हो.
मित्रांनो, आज काय कोण गप्पा हाणाय नाही, मी एकटाच बडबड करतोय. आणि तिकडे बी अनुभव तिकडे बी वहिनी करते स्वयंपाक आणि पोरं करतात आंघोळी, त्यामुळे मी खातो. हो कसं आहे बदाम अशी पिकल्यात. कोणा कोणाला या बदमी बघून तोंडाला पाणी सुटते. कसं आहे नात खोळा गेला. आजचं कामकाज काय नाही मित्रांनो, गुरांना खाय आणायचे. गुरं सुटल्यावर अकरा वाजता रानात चक्कर मारायची एक. काय हाल हवा. पाऊस झाल्यापासून काय रानात गेलो नाही. मला वाटतं परवा दिवशी पाऊस झालाय, कालचा एक दिवस आणि आजचा एक, दोन दिवस झाले आठ दिवस पाऊस पडून असा विषय झाला. रानाची हाल हवा घेऊन येऊन बाग घेऊन बघावं लागेल. गुरं येतात रानात मित्रांनो. त्या दिवशी अनभावची गुरं रानाला रानात आली हो काही छकभावची. मी इथनं पळत पळत गेलो आणि गुरं हाणली. म्हणलं नाही तर सगळं धान खाऊन घ्यायची. मित्रांनो, चिखलात काय होते, थोडं थोडं होते, धान नाहीत खातलंय, पण तुडवल्या उडदाचा राडा होतोय, बाकीचं काय नाही, असा विषय होतोय ना. मोठ्या पावसाने असं क्लिअर कट धुवून जाते, बारकी चिपचिप झाल्या चिखल होतंय मित्रांनो. लय मोठा पाऊस झाल्यामुळं धुवून गेले ना, असं झालंय फ्रेश नुसतं. कसं आहे टाकाटकमध्ये झालंय. मित्रांनो, ही तर एक बोरीचं झाड होतं, तुम्हाला जवळ ना धावतो. हो का, इथं हे दिसतंय पाट कपट आणलेलं आहे, हे मोडलंय गेल्या वर्षी वाऱ्यात, त्यामुळे त्याला तिथनं वरनं कट केलंय. इतकं गोड गोड बोर आहेत ना ह्या बोरीची होती, काय सांगावं. आम्ही पडलं, आम्ही लय खाल्ले त्या बोरीची बोर, पण ते मोडलंच, झाड मोडलंच राव मित्रांनो. काय कर, मोडल्या विषय संपला ना, त्यामुळे विशेष नोंद घ्या चांगल्या प्रकारे.
भरपूर पाणी झालंय मित्रांनो आमच्या तिथं. कॅनेला पाणी आलंय, पाऊस बी झाला, मस्त झालंय वातावरण आता. जबराट वातावरण झालंय, जबराट. आव. आणि असं वाटाचा नजारा आहे कसंही. एखाद्या पिक्चरचं शूट करायचं उगं दिसते का नाही वाट माग लांबलचक पान दिसती सगळी, झाडं फिडन, जबरदस्त विषय. विषयचा टॉपचा रानात करता काय नात करतो काय ते असा विषय आहे. आमचे गुर्रे ती गुर्रे, असा विषय. आधीची नांकीची ज्येष्ठ नाव आंघोळ झालेली आहे आणि पोरं करत आहेत कालवा. आणि पोरं मला वाटतंय अशा शुक्रवार शाळा आज जाते ना शाळेत थोड्या वेळाने मस्तपैकी. आणि आम्हाला काहीतरी काहीतरी विशेष आणि काहीतरी नवीन धावण्याचा प्रयत्न असतो रोजच मस्तपैकी. उडदाची भूक चांगली भागलेली आहे पावसामुळं. आणि आमच्या तुकाभाऊच्या शिवरीने पण चांगली उच्च भरारी घेतलेली आहे, कशी फुटली बघा, असा विषय आहे. आणि रान पण मस्त झालंय. हो का, तिथं मध्ये गवताची पाईपलाईनीमुळे त्याला पाळी घालणं झालं नाही, राहिल्यात गवताचे कुठं कुठं गवतही पायपाच्या कडेने ते काढायचंय आज, त्याची नोंद घ्यावं लागेल. आणि काय नाही मित्रांनो, फ्रेश मस्त वाटतंय आज जरा, फ्रेश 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 झालंय. आणि काय नाही मित्रांनो, हेच रोजचं चाललंय. काय नवीन असलं की तुम्हाला कळवलं जाईल काय नवीन आहे बुवा. आणि लय काय होतंय माहिती आहे का, लय गप्पा शिरून व्हिडिओ काढला का नाही, माणसांच्या गप्पा काय असतात तुम्हाला तर माहिती, ह्याच्या त्याच्यावर बोलतात, त्यांच्या जर गप्पा काढल्या तर भांडणं घरी येऊ शकतात ना. त्यामुळं आपलं एकटं दावायचा प्रयत्न करतो मी लयशी करून. आणि असलाच थोडा सुईचा मुद्दा तर मग तेवढं काढण्याचा प्रयत्न असतो आपला. आता हे आमचा ठेपा आहे बसायचा रोजचा, काही कसा आहे मस्त आहे का नाही? आणि हे असंही वाट आणि हे अशी इकडं ऊपर जात आहे, हे अनुभव के घर को जात आहे, असा विषय आहे. आणि <clears throat> मी बसलोय वर, कसला पक्षी काय माहिती, तुम्हाला ऐका येते का? तो वेगळाच काहीतरी वेगळंच वराटतंय, कसला आहे काय माहीत नाही, पण वराटतंय मस्तपैकी. आणि ह्याचा आनंद घ्यायला भारी वाटते. पक्ष्यांच्या आवाजाचा आनंद वेगळाच असतो, मस्त वाटते सकाळ सकाळ. आणि कोण काय यायचा भरवसा दिसा नाही. बैठक बैठक व्यवस्थेवर कोण आज काय विशाल ये नाही, अण्णा ये नाही, नाही तिथं लई टीम असते, तुम्ही तर बघितले बसायला मस्तपैकी गँग असतं. पण गँग काय आज याय नाही, दिसा नाही. गँग कुठं फसार झाले काय माहिती. का माहीत का माहीत मित्रांनो. हम्म, आज सगळ्यांची काम आहेत आज त्याच्या आपापल्या त्याच्या मागे. हम्म, चला करतो व्हिडिओ एंड आणि बाय बाय. रामकृष्ण हरी. भेटू सायंकाळच्या भागात. सायंकाळी काय घडले ते सायंकाळी जाऊ. चला बाय बाय, रामकृष्ण हरी.